आज पोरांनी कॉलेजमध्ये डायरेक्ट बंदूक काऊन आणली नाही, असं काय करायचा प्रयत्न करायला मी तुम्हाला पुढे सांगतो. आज सकाळी सकाळीच कॉलेजला आलो, जरा मागं बसलो होतो. इथून सर तर दिसायचे पण काय येत होते ते नव्हतं दिसत. आता हे सगळ्याला दिसत नाही का फोन पो मग डोळे कामावर आले हे नाही सांगता येणार. लेक्चर सुटलं, बाहेर आलो. ही पहा बंदूक कोणी घरून नाही आणली, इथंच बनली. हिने तुम्हाला एखाद्याला हेडशॉट डोळा शॉट मारून दाखवा म्हणलं, याने दोघाच्या भांडणाच्या मध्ये तिचा शॉट वाजेल. म्हणलं बास कॉलेज लय झाला, आता कुठं बाहेर चाला. मग काय काड्या गाड्या निघाले पोर. आज पेट्रोल नाही टाकलं बरं. इथं जवळ जायचं होतं ना डोंगरावर महादेवाच्या पाया पडायला. यायचा विचार काय चालला पा, या टाकीवर जाऊन व्हिडिओ काढू. म्हणलं आपण देवाच्या पाया पडायला चाललोय, लवकर देवा घरी जायची चाळे ना करू जरा. एवढा रस्ता आधीच खराब होता आणि हायवा जाऊ जाऊ खाकाना इतका झाला, एकदा या रस्त्याने गेलं की 7-8 दिवस पावडर लावायचीच गरज पडत नाही. ते जाऊ द्या. हे पहा महादेवाचं मंदिर. पहिले गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, नंतर महादेवाचं. भोलेनाथच दरबारात येऊन जर तुम्ही भसम नाही लावला तर काय अर्थ तुमच्या येण्याला. लिहा मग कमेंट मध्ये हर हर महादेव. आता दर्शन गिर्शन झाले आणि पोरं पळतच निघले वर डोंगरा. अय, हे खोड कोणी उभं केलं? व्हिडिओ पाहणारा पैकी केलं काय कोणी? आम्ही पाडून देतो मग. एका झाडाखाली बसलो, चिवडा आणला होता यांनी, पुडा फोडताना सांडीला. आता चिवडा तर खाल्लाय पण पाण्याचं काय? यांनी पाणी तर आणलं नव्हतं. बिगर पाण्याची कुठं झाडाला चढा लागले, कुठं दगडाला तांडा लागले, डोंगर ढासळा जिचारे वाटतंय. बरं आम्ही तर जातो आता सीधा घरी पाणी प्यायला. तुम्ही जाता जाता तेवढं फॉलो करून जा.